कडाक्याच्या उन्हात घराबाहेर निघणंही नकोसं वाटतं. सतत तहान लागणं, अंगावाटे घाम निघणं आदी अनेक गोष्टी उन्हाळ्यात प्रत्येकाला जाणवतात. नागरिक किंवा प्रवाशांचा प्रवास गारेगार व्हावा म्हणून काही बस व ट्रेनमध्ये वातानुकूलित सुविधा आहे. तसेच ओला उबरची वातानुकूलित सेवा उपलब्ध आहे. पण जर तुम्हाला रिक्षात सुद्धा नैसर्गिकरित्या वातानुकूलित सुविधेचा आनंद घेता आला तर ऐकून थोडं नवल वाटेल. तर समाज माध्यमांवर असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यात रिक्षा चालकानं प्रवासी व स्वतःच्या सोयीसाठी वातानुकूलित सुविधेपेक्षाही काहीतरी खास अशी सोय केली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. आपण अधिकाधिक झाडे लावली तर ग्लोबल वॉर्मिंग नक्कीच कमी होईल, पण त्यासाठी धडपड करणारे फार कमी लोक आहेत. अशा धडपड्या लोकांपैकीच एक असलेल्या रिक्षा चालकानं त्याच्याकडून याबाबतचा छोटासा प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे, जो पाहिल्यानंतर तुमचंही मन आनंदी होईल. रस्त्यावर एक पर्यावरण स्नेही ऑटो रिक्षा दिसून आली. या चालकानं आपल्या रिक्षाला चालत्या फिरत्या बागेसारखं बनवलंय. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की रिक्षा चालकाने आपलं वाहन चालत्या बागेसारखं बनवलंय. त्या व्यक्तीने त्याची संपूर्ण रिक्षा गवताने आच्छादित केले. त्याशिवाय रिक्षाच्या छतावर लहान फुलांची रोपं लावली आहेत. उन्हापासून त्याच्या संरक्षणासाठी जाळीही लावण्यात आले. एवढंच नाही तर या व्यक्तीने आपल्या रिक्षाचा एक भाग पिंजऱ्यासारखा बनवला असून त्यात पोपटी ठेवल्यात. त्यामुळे त्याच्या हिरव्याशार गारेगार रिक्षाला इको पर्यावरण स्नेही असं म्हटलं जातंय. स्वतःसह प्रवाशांचा प्रवास सोयीस्कर व दिलासादायक व्हावा यासाठी अनेक रिक्षा चालक वेगवेगळे प्रयोग करताना दिसून येतात. या रिक्षा चालकाने सुद्धा पूर्ण रिक्षात ग्रीन कार्पेट, एक्झॉस्ट फॅन, झाडे आणि पोपट ठेवून नैसर्गिक गारेगार रिक्षा तयार केली. प्रवास गारेगार व्हावा म्हणून त्याने लढवलेली ही शक्कल अगदीच कौतुकास्पद व अनोखी आहे असं म्हणायला हरकत नाही. समाज माध्यमांवर हा व्हिडिओ एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला. व्हिडिओ पाहून नेटकरी सुद्धा या अनोख्या रिक्षातून प्रवास करण्याची इच्छा व्यक्त करताना दिसून आले.